नमस्कार, मी मेघा, सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मसालेदार असं अंड्याचं रस्सो कसं बनवायचं ते बघूया. अंडा करी बनवू पण एकदम सोपी, अगदी मालवणी भाषेत आपल्या कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप चविष्ट आणि मसालेदार अशी ही अंडा करी बघा किती सुंदर दिसतं आणि चविष्ट अशी ही अंडा करी तयार झालेली आहे. बघताच तोंडात पाणी सुटात एवढी चविष्ट अशी झालेली आहे. अगदी आपल्या मालवणी पद्धतीत कशी बनवायची तर मी तुमका साध्या सोप्या पद्धतीत सांगणार आहे. तर चला बघूया आपण कशी बनवूची आहे ती. तर त्यासाठी आता आपण वाटप बनवून घेऊया. तर वाटपाक बघा, हे घेतलेला अर्धा कप किसलेला खोबरा, सुक्या खोबरा. तर खोबरा आपणाक एकदम कमी गॅसवर भाजून घ्यावायचा आहे. गॅसचा फ्लेम हा एकदम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती मस्त असा लालसर व्हायसर असा सारख्या परतवीत आपण भाजून घ्यावायचा आहे. खोबरा भाजूक जर लगेच होता, कारण गॅस जर फास्ट ठेवला तर खोबरा खालतून जळात आणि चव बिघडत आपल्या अंडा करीची, म्हणून असं मस्त कमी गॅसवरती एवढंच कलर चेंज होईपर्यंत आपण खोबरा भाजून घेतलेला. तर खोबरा काढून आपण लगेचच त्या तव्यावर कांदो आणि लसूण घालूया. तर मी 2 कांदे कापून घेतले आणि 7 ते 8 लसणाचे पाकळ्या घ्यायचे. आणि आता याच्यात साधारण 2 चमचे बारके एवढा तेल घालायचा आणि कांदो चांगलो भाजून घ्यायचा. गॅस आता थोडासा वाढवूचा आणि मीडियम गॅसवरती आपण हा कांदो आणि लसूण चांगला भाजून घ्यायचा. कांदो पण आपणाक एकदम असं मस्त लालसर वैसर भाजून घ्यावायचं. आता गॅस केली मी बंद आणि थंड करून कांदो आणि खोबरा आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर बघा कांदो आणि खोबरा आपला वाटून झालेला, मिक्सरमधून एकदम बारीक असा वाटलेला. तर आता आपण पुढचा ह्या वाटाप ठेवूया बाजूक आणि पुढे काय करूचं आता बघूया. तर मी 3 अंडी घेतलेली, उकडवलेली, साला काढून घेतलेली आहे. तुमका हवी तेवढी अंडी तुम्ही घेऊ शकता. आणि आता मसून असं कापून घ्यायचं आपणाक. तर सुरीन मधोमध असं कापून घेऊया. 2 तुकडे करून घेतल्यामुळे काय होता, मसालो जो आपण बनवणार आहे ना तो मस्त असं अंड्याक लागता. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनल का लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे तुमका माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच मिळात. तर अंडी कापून झालेली आहे. तर आता आपण पुढे काय करूचं आता बघूया. आता कढई ठेवली मी गॅसवर, त्याच्यात साधारण 3 चमचे असं बारके तेल घेतलेला आणि या तेल चांगला गरम झाला की 4 लसणाच्या पाकळ्यो सालासहित फक्त थोडेसे ठेचून घेतलं आहे. सालासहित लसणाचा जो चव मस्त येता अंडा करीमध्ये. ह्याच्या पण फोडणीत तुम्ही सालासहित लसूण घालून बघा, जबरदस्त टेस्ट येता. आणि बघा लसूण मस्त अशी लालसर झालेली. आता यामध्ये घालूया आम्ही टोमॅटो. एक मोठं टोमॅटो एकदम बारीक बारीक कापून घेतलेलो हा.
आता टोमॅटो तेलामध्ये मस्त असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम हे आपणाक मीडियमवरच ठेवायची आहे. आणि मस्त असं टोमॅटो परतून झालो का मग याच्यामध्ये आपण जो वाटा वाटून ठेवला होता ता घालायचा. या वाटपाची चव जी असताना सगळ्या जेवणात आपल्या मस्त येतात, रशेदार आपलं सगळं जेवण तयार होता. म्हणून सगळ्या खयचा पण तुमका रशेवाली भाजी बनवूची असला तर ह्या वाटप तुम्ही नक्की घालून बघा, जबरदस्त टेस्टी असं आपली भाजी तयार होता. तर बघा मस्त असं आपला हे वाटाप आणि टोमॅटो वगैरे चांगला परतून झालेला एकदम लो फ्लेमवरती. आता याच्यामध्ये घालू 1 चमचा बेसन. बेसन पण मसाल्यात मस्त परतून घेऊया, म्हणजे बेसनाचं पूर्ण कच्चेपणा तो या निघून जाईल. बेसन यासाठी घालूचा असा की आपणाक ग्रेव्ही मस्त अशी दाटसर ही असताना तर त्याच्यासाठी कमी वाटप घालून पण मस्त दाटसर मग आपली ग्रेव्ही तयार होता. तर आता तुम्ही ग्रेव्ही किती तुमका पातळ हई घट्ट हई त्यानुसार जर तुमका थोडी घट्ट हई असली तर कमी पाणी घाला किंवा बेसन मग नाही घातलं तरी चाला, थोडीशी एकदम घट्ट हई असली तर. थोडी पातळ केला जरा पाणी जास्त घातलं असतं मग थोडंसं बेसन घाला. आता घातलेला चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे थोडीशी आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेला मसालो तिखट मसालो आणि अर्धा चमचा गरम मसालो घेतलेला. आता ह्या तिखट आणि गरम मसालो तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. तर मस्त मसालो घालून आपल्या गॅस कमी गॅसवरती मस्त परतून घ्यायचा. मस्त असं तेल सुटो खाया चांगला वाटपाक आणि मसाल्यांका मसाल्याचं पण कच्चेपणा जाऊ खय म्हणून एकदम कमी गॅसवर आपण आता ह्या एका 2 मिनटं अशी वाफ देऊन घेऊया, म्हणजे मसालो पण चांगलो शिजात आणि चटणी का मस्त तेल पण सुटत. बघा मस्त असा वाटपाक तेल सुटलेला, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे, झणझणीत असं मसालेदार अंडा करीचा मसाला तयार झालेला. तर याच्यामध्ये आता मिक्सरमध्ये थोडासा पाणी घालून मी घेतलेला, म्हणजे मिक्सरचं वाटप जर लागलेला असं तर आपण वाया जाता नाही. तर हे थोडासाच पाणी घातलेला मी, जास्त नाही, अर्धा ग्लासपेक्षा पण कमी पाणी घातलेला. आता पाणी तुमका ग्रेव्ही जशी आहे ना तसंच पाणी, म्हणजे घट्ट असलं थोडंसं पाणी घाला, पाणी पातळ असलं तर थोडंसं जास्त पाणी घाला. तर आता बघा मस्त अशी आपल्या ग्रेव्ही उकळी इलेली आहे रश्श्या का. तर आता याच्यात घालूया उकडवलेली अंडी आणि गॅसचं फ्लेम हे ठेवायचं मीडियमवरती आणि मस्त अशी ही अंडे मस्त जो आहे ना मसाल्याचं फ्लेवर असं चव अशी पूर्ण उतरव हई म्हणून असं वरसून थोडं थोडंसं असं मसालो घालायचं, म्हणजे त्याच्या मसाल्यातले सगळे मसाल्याचं फ्लेवर वगैरे तो मस्त असं अंड्यात उतरा. आता परत एका झाकून आपण 2 मिनटं फक्त वाफ देऊन घेऊया, म्हणजे अंड्यामध्ये मसालो पण चांगलं उतरत आणि मसालो आपलं शिजत पण चटणी. तर बघा मस्त असं रस्सेदार आपलं हे अंडा करी तयार झालेला andyacha rassa एकदम झणझणीत असो, तोंडात पाणी सुटता की नाही बघा तुमच्या बघूनच.
तर एका पोळी चपातीपेक्षा 4 चपाती जास्त खाशाल, भाताबरोबर जरी खाल्लास तरी जबरदस्त चविष्ट असं हे अंडा करी. तर बघताच बनवा आणि माका सांगू विसरू नको तुमका ही अंडा करी कशी वाटली. तर आता गॅस केली बंद आणि आपण एका प्लेट्समध्ये काढून घेऊया. बघा काय सुंदर दिसतं, एकदम मस्त अशी मसालेदार झणझणीत चविष्ट अशी ही आपली अंडा करी झालेली, अगदी मालवणी पद्धतीत आपण वाटप करून बनवलेली आहे. तर नक्की बनवा आणि माका कमेंट्समध्ये सांगा विसरू नको तुमका ही अंडा कढी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलका सबस्क्राईब करूक पण विसरू नको आणि सोबतच तुमच्या ओळखीचे बिळखीचे असे त्यांका पण सांगा बघू का, म्हणजे ती पण मस्त अशा छान छान रेसिपीचा आनंद घेतील, बनवतील आणि खातील. तर धन्यवाद.